नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग रिव्ह्यू ऐकत आहोत. तर आपण बघितलं प्रेक्षकांनो की अंजलीने लग्नानंतरचे खेळ खेळण्यासाठी दोघांना बोलवलेलं असतं आणि खेळाला सुरुवात केलेली असते आणि दोघांनी हा पाण्यात हात घातलेले असतात आणि दोघेही अंगठी शोधतात. प्रेक्षकांनो, अर्णव मात्र खेळता खेळता ईश्वरीकडेच बघत असतो आणि ईश्वरीला मात्र अंगठी सापडते आणि ती उचलून समोर उचलते असं. आणि अंजलीला फार आनंद होतो की ईश्वरीला अंगठी सापडलीये आणि नम्रताला सुद्धा. हां, अंजली म्हणते की पहिला राऊंड ईश्वरी जिंकते, राऊंड टू आणि असं म्हणत अंजलीताई ती अंगठी परत पाण्यात टाकून देतात. हं प्रेक्षकांनो, आता सेकंड राऊंड कोण जिंकेल बरं प्रेक्षकांनो? मात्र हा अर्णव ईश्वरीकडेच बघत असतो आणि ती ईश्वरी बिचारी पाण्यामध्ये अंगठी शोधत असते. हं. इकडे मामा म्हणतात की अर्णव, अंजली म्हणते नाही ईश्वरी तुला जिंकावंच लागेल. इकडे नम्रता म्हणते इशू तू बघ. आकाश म्हणतो कमॉन दादा कमॉन. इकडे अंजली म्हणते ईश्वरी ईश्वरी. आणि सेकंड राऊंडही प्रेक्षकांनो ईश्वरीच जिंकते कारण तिलाच अंगठी सापडते. इकडे मात्र वल्लरीला फार बोर होत असतं आणि आजी मात्र नाराज होऊनच बसलेल्या असतात. आणि इकडे नम्रता म्हणते भारी. मामाचे आणि आकाशचे चेहरे पडून जातात. प्रेक्षकांनो फार मज्जा येते बरं का, हा सीन बघताना ना फार मज्जा आली येत मला आणि तुम्हालाही मज्जाच येईल. अंजली म्हणते दुसरा राऊंडही ईश्वरी जिंकली ये. आकाश म्हणतो दादा काय करतोय तू, जिंकायचंय आपल्याला. आणि अंजली म्हणते की राऊंड थ्री असं म्हणून ती पाण्यात अंगठी टाकते. आणि इकडे मामा म्हणतात की अर्णव तुला जिंकायलाच हवं. इकडे आकाश म्हणतो येस दादा you can do it. मामा म्हणतात अर्णव अर्णव, म्हणजे हे सगळेजण चिअरअप करत असतात प्रेक्षकांनो. अंजली म्हणते ईश्वरी ईश्वरी. आणि थर्ड राऊंड मात्र अर्णव जिंकतो प्रेक्षकांनो, कारण अंगठी अर्णवला सापडलेली असते. आणि इकडे मामा म्हणतात क्या बात है. आकाश म्हणतो टू वन. इकडे अंजली म्हणते की ठीक आहे एकदाच जिंकलाय. आणि राऊंड फोर म्हणून परत ती पाण्यात अंगठी टाकते. इकडे मामा म्हणतात की अर्णव आता राऊंड टू ऑल व्हायलाच हवा. इकडे अर्णवला आठवतं की ईश्वरी कसं बुके घेऊन तिच्या समोर त्याच्यासमोर गुडघ्यांवर बसते. त्यांनी सगळा मागचा सीन व्हिज्युअलाइज करून दाखवलेला आहे ना प्रेक्षकांनो. इकडे अंजली म्हणते की कमॉन कमॉन ईश्वरी. आणि इकडे अर्णव आकाश म्हणतो कमॉन दादा जिंकायचं आहे आपल्याला. आणि मात्र इकडे खेळ खेळता खेळता अर्णव ईश्वरीचा हातच पकडून घेतो प्रेक्षकांनो पाण्यामध्ये. आणि मात्र ईश अंजलीला आणि नमूला फार छान वाटतं प्रेक्षकांनो. आणि आकाश म्हणतो दादा हात नाही पकडायचा आपल्याला, अंगठी शोधायची. आणि फोर्थ राऊंड मध्ये सुद्धा प्रेक्षकांनो ईश्वरीच जिंकते. प्रेक्षकांना मला काय वाटतं माहिती का, ही अंगठी ना अर्णवनेच ईश्वरीच्या हातात दिलेली असं मला तरी वाटतंय प्रेक्षकांनो. आणि इकडे अंजली म्हणते ये हा गेम ईश्वरीच क्लिअर कट ईश्वरी जिंकते आहेत. म्हणजे आता चिंटूला ईश्वरीचं आयुष्यभर ऐकायला लागणार. अर्णव म्हणतो की आता मिस इंदोरच्या मनासारखं होईल सगळं. आणि सगळेजण म्हणतात काय? अर्णव म्हणतो की सगळं तिच्या मनासारखं होईल, जिंकली ना ती, हसतायत काय, हाच तर गेम होता ना. अंजली म्हणते हो हो हाच तर गेम होता. अंजली म्हणते की आता हे पाणी चिंटूने ईश्वरीच्या डोक्यावर टाकायचं. अर्णव म्हणतो काय? आकाश म्हणतो काय? अर्णव म्हणतो की हे पाणी तिच्या डोक्यावर टाकायचं. अंजली म्हणते हो प्रथा आहे तशी की नवऱ्याने हे पाणी बायकोच्या डोक्यावर टाकायचं. ईश्वरी मनोमन म्हणते की आता हे पाणी हे सगळं माझ्यावर डोक डोक्यावर टाकणार का? यांना तर मोकाच मिळालाय मला त्रास देण्याचा. आणि सगळ्यांना ही प्रथा थोडी वेगळीच वाटते प्रेक्षकांना. आणि अर्णव म्हणतो की ऑल राईट. आणि अर्णव मात्र ते उचलतो, पाणी उचलतो हां. आणि ईश्वरीला फार भीती वाटते प्रेक्षकांना. आता एवढं पाणी डोक्यावर म्हटल्यावर कोणालाही भीती तर वाटेलच ना. आणि अर्णव तिच्याकडे बघत असतो आणि थोडंसं पाणी घेऊन तिच्या तोंडावर शिंपडतो प्रेक्षकांनो. अर्णव म्हणतो की झाली प्रथा. आणि प्रेक्षकांनो आकाश आणि मामाही म्हणतात की त्यांना म्हणजे समजतं की हो हो आता अर्णवने जे केलं आहे ते अगदी योग्यच केलं आहे. आणि अंजलीही मात्र हसत असते. इकडे आकाश म्हणतो वा आत्तापासूनच दादा आपल्या बायकोचं ऐकायला लागला. इकडे मामा म्हणतात की यालाच म्हणतात बायकोवरचं प्रेम, काय वल्लरी. इकडे मामी मात्र त्यांना बोर्ड दाखवतात. इकडे अर्णव मात्र ईश्वरीकडेच बघत असतो. आकाश म्हणतो ताई दीदी नेक्स्ट थीम काय? अंजली म्हणते की सांगते, सगळं सांगते. इकडे ईश्वरी रडते आणि अर्णव ते बघून घेतो प्रेक्षकांनो. आणि वल्लरी म्हणते घरात तर आलीयेस पण गाठ आता माझ्याशी आहे. इकडे आजींना गुरुजींनी फोन केलेला असतो आणि गुरुजी आजी म्हणतात की तुम्ही म्हणाले होते की हे दोघं एकत्र आल्यावर संकट येणार, यावर काही मार्ग उपाय काहीतरी ते गुरुजी काहीतरी बोललेले असतात. आणि इकडे आजी म्हणतात बर आणि फोन ठेवतात. इकडे अंजली नम्रताला घेऊन येते आणि म्हणते आजी नम्रता निरोप घ्यायला आली आहेत. नम्रता म्हणते आजी निघते मी. इकडे आजी म्हणतात तुझी बहीण चक्क लग्न करून आली आहेत मला न सांगता न विचारता, आता तू कसली औपचारिकता पाळतेस तेही गरज नसताना. इकडे नम्रता म्हणते की आजी मला माहिती आहे की तुम हे सगळं तुमच्या मनाविरुद्ध झालं आहे ते, पण आमची इशू मनाने वाईट नाहीये हो, तिला खरंच तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आजी म्हणतात चुकीच्या गोष्टीसाठी आशीर्वाद देणं म्हणजे देवाला खोटी फुलं वाहण्यासारखं आहे. आजी म्हणतात की ते मी नाही करू शकत. इकडे नम्रताला मात्र आजीचं बोलणं वाईट वाटतं प्रेक्षकांनो, आणि ती म्हणते आजी लहान तोंडी मोठा घास घेते आहे, पण एक दिवस खरंच इशू तुमचं मन नक्कीच जिंकून घेईल. इकडे अंजली म्हणते की आजी अगं खरंच राग सोडून दे ना, जे घडलं ते स्वीकारणंच आपल्या हातात आहे. ईश्वरीला जर तूच नाकारलंस तर हे घर तुटायला वेळ नाही लागणार ग. आजी म्हणतात की तू लहान आहेस अंजली, असे निर्णय हातातईपणाने घ्यायचे नसतात. अंजली म्हणते की असं काय करतेस ग आजी? अंजली म्हणते की उद्या तुझा पंतू किंवा पंती येईल घरात, मग त्याच्यासाठी छान आनंदाचं वातावरण नको का घरात? असे दोन दिशेला दोन तोंड असतील तर त्या बाळावर काय परिणाम होईल याचा तूच विचार कर. प्रेक्षकांना इथे अंजली एकदम बरोबर बोलते आहेत. हं, आजी म्हणता विचार करूनच बोलत आहे, कारण आपल्या निर्णयांचे परिणाम आपल्यालाच भोगायचे असतात, ते टाळताही येत नाही आणि त्याचीच मला भीती जास्त वाटते आहेत. आता आजी प्रेक्षकांनो हा सगळा गोंधळ कशामुळे झालाय हे आपल्याला माहिती आहे की मामीने आणि त्या लावण्याने ईश्वरीची कुंडली बदलून स्वतःची कुंडली तिथे ठेवली आहे, म्हणून हा सगळा प्रकार झालेला आहे प्रेक्षकांनो. पण आजीला असं वाटतं की ईश्वरीमुळेच घराचं वातावरण बिघडणार आहेत, म्हणून आजी हा ह्या सगळ्या गोष्टीचा स्वीकार करत नाही प्रेक्षकांनो. आणि नम्रता म्हणते की आजी येते मी. आजी देवी आईच्या पाया पडतात. आता बघा <laughs> प्रेक्षकांनो, आकाश मात्र नम्रताला ड्रॉप करण्यासाठी जातो, म्हणजे बाहेर सोडण्यासाठी. आणि आकाश म्हणतो छान झालं ना सगळं? नम्रता म्हणते हो. नम्रता म्हणते चहा छान झालेला. आकाश म्हणतो चहा नाही. आणि वल्लरी यांच्या दोघांचं बोलणं किंवा यांना दोघांना एकत्र बघते हा प्रेक्षकांनो. आकाश म्हणतो मगाशी अंगठीचा खेळ छान झाला होता असं म्हणत होतो मी. नम्रता म्हणते हा हो. इकडे नम्रता म्हणते आकाश सर एकाच दिवसात अर्णव सरांच्या आणि इशूच्या लाईफमध्ये खूप बदल झालेत असं नाही वाटत का तुम्हाला? इकडे आकाश म्हणतो जे झालं ते चांगलंच झालं ना, तसंही आपण त्यांना एकत्र आणायचा प्रयत्न करतच होतो. आकाश म्हणतो so let's go for a best. Akash म्हणतो तसंही दादा आणि ईश्वरी एकमेकांसाठी तर परफेक्टच आहेत. हे तर अगदी बरोबर बोलला प्रेक्षकांनो आकाश. आकाश म्हणतो अँड I am sure ते दोघंही एकमेकांना समजून घेतील, जसं आपण एकमेकांना समजून घेतो. आणि वल्लरी यांचं बोलणं ऐकतच असते बरं का प्रेक्षकांनो. नम्रता म्हणते हां. इकडे वल्लरी म्हणते लायकी काहीची, आता बहिणीच्या पाऊलावर पाऊल ठेवून या घरात घुसायची तयारी करते की काय? नाही नाही, आता आधी सगळं हाताबाहेर जाईल की काय असं वाटतंय, मी हे होऊ देणार नाही. आणि वल्लरी तिथनं निघून जाते प्रेक्षकांनो. इकडे नम्रता म्हणते आकाश सर मला इशूची खूप काळजी वाटते हो, तिच्यासाठी हे सगळं खूपच नवीन आहे, तिला प्लीज सांभाळून घ्याल ना. इकडे आकाश म्हणतो नम्रता तू हे सांगायची गरज नाहीये मला. आकाश म्हणतो ईश्वरी आतापर्यंत फक्त माझी मैत्रीण होतीस, पण आता माझी वहिनी आहे. आमचं नातं नेक्स्ट लेवलला गेलंय. आकाश म्हणतो की सो तिची काळजी घेणं, पण आपल्या नात्यालाही नेक्स्ट लेवलला न्यायला आवडेल मला. नम्रता म्हणते आपलं नातं. आकाश म्हणतो की आपली फ्रेंडशिप नात्यात बदलायला आवडेल मला. आता इकडे आकाश डायरेक्ट हिला प्रपोज करतो की काय प्रेक्षकांनो, आणि वल्लरीचं काय होईल मग? असं झालं तर चांगलंच होईल की नाही. आणि आकाश म्हणतो की तू दादाची मेहुणी तर मी ईश्वरीचा मेहुणा. नम्रता म्हणते नाही धीर धीर. <laughs> आकाश म्हणतो तू मेहुणी आणि मी धीर, झालं ना तर. नम्रता म्हणते कळलं. तेवढ्या तिकडनं ईश्वरी येते म्हण आणि म्हणते ताई तू इथे असं आणि मी तुला घरात आतमध्ये शोधत होते. नम्रा नम्रता म्हणते हो अगं आकाश सरांशी बोलत होते. न ईशू म्हणते अच्छा. नम्रता म्हणते बरं चल निघते मी. ईश्वरी म्हणते ताई बाबांची काळजी घे हं. आणि ईश्वरी म्हणते की आईला सांग माझी काळजी करू नको. ईश नम्रता मात्र हो हो असं म्हणत असते. आणि ईश्वरी म्हणते की बाबांच्या औषधांसाठी फोनमध्ये अलार्म लावून ठेव म्हणजे विसरणार नाहीस. आणि ईश्वरी म्हणते आणि आत्याला सांग की जास्त चिडचिड करू नकोस, नाहीतर दम्याचा त्रास वाढेल अजून. आणि ईश्वरीची लिस्ट वाढतच असते हा प्रेक्षकांनो. आणि नम्रता म्हणते ईशू ऐक ना, मी थोड्या वेळ इथेच थांबते अजून, नाही म्हणजे तुला अजून गोष्टी आठवतील ना मला सांगण्यासाठी म्हणून. ईशू म्हणते काय ग ताई. अ नमू म्हणते ना मग काय ग ईशू, तू मोठी बहीण आहेस का मी मोठी बहीण आहे हेच कळत नाहीये. नम्रता म्हणते बरं चल निघते मी आता. ईश्वरी म्हणते मी येऊ का तुझ्यासोबत? नम्रता म्हणते तू वेडी आहेस का? आणि तेवढ्यात प्रेक्षकांना आपल्याला तिकडनं अर्णव येताना दिसतो आणि ईश्वरीला मात्र गहिवरून येतं प्रेक्षकांनो आणि ती तिच्या ताईच्या गळ्यातच पडते आणि परत रडायला लागते. नम्रता म्हणते ईशू, आणि नम्रता अर्णवला म्हणते की जीजू माझ्या बहिणीची प्लीज काळजी घ्या हा. अर्णव म्हणतो की डोंट वरी. आता नम्रता म्हणते <clears throat> असं करते आणि म्हणते चला मी निघते मी आता. आकाश म्हणतो चल चल मी पण येतोय. नम्रता म्हणते तुम्ही कुठे येताय? आकाश म्हणतो तुला ड्रॉप करायला. आता अर्णवला आहे ना बहुतेक प्रेक्षकांना आहे ना ह्या गोष्टी समजतायत हा. बघूयात आता अर्णव त्याच्यासाठी काही करतो की नाही. नम्रता म्हणते नाही नाही आकाश सर मी जाते. आकाश म्हणतो अरे ग मी तिथेच चाललोय, माझं काम आहेत ना तिथे. अर्णव म्हणतो तुझं काय काम आहे? आकाश म्हणतो होल्डिंग दादा आपल्या प्लॅनसाठी होल्डिंग बघायच्या होतात ना. अर्णव म्हणतो हां हो हो. अर्णव म्हणतो you are family now, Akash drop करेल तुला घरी. आकाश म्हणतो बघ वी आर फॅमिली now.
आणि नम्रता म्हणते ठीक आहे येते मी, काळजी घे. आणि इकडे आकाश आणि नम्रता निघून जातात आणि ईश्वरी नम्रताला बाय करते. आता प्रेक्षकांनो इकडे राकेशची फार फजिती झालेली दिसते हं, कारण त्याला त्या दादांचा फोन आलेला आहे. तो म्हणतो हॅलो, हां दादा मला अजून दोन दिवस द्या ना, मी कुठे पळून जातोय दादा, मी इथेच तर आहे तुमच्या डोळ्यांसमोर, पण माझी किती ऑलरेडी वाजलेली हे माहिती आहे ना तुम्हाला. दादा दोन दिवसात तुमचे पैसे परत नाही ना केले तर तर जीव घ्या तुम्ही माझा. दादा खरंच ऐका ना. इकडे राकेश मात्र मजा घेतो प्रेक्षकांनो. आणि म्हणतो, दोन दिवस द्या ना मला, मी खरंच तुमचे पैसे परत करीन, दोन दिवसात व्याजासकट सगळे पैसे परत करीन खरंच. बस का दादा, जे जेंटलमन प्रॉमिस आहे. इकडे याच्या हात दारूचा ग्लास आहे तर, आणि इकडे त्याला म्हणतो की जेंटलमन प्रॉमिस आहेत. वा राकेश वा. बहुतेक त्या दादांनी यांना दोन दिवसाची मुदत दिलेली आहे, त्यावरूनच राकेश म्हणतो thank you thank you दादा, दादा उपकार झाले तुमचे, thank you. आणि हा राकेश फोन ठेवतो आणि दारूचा एक प्याला पितो आणि म्हणतो अरे ए दाद्या, तू अजून ओळखच नाही ओळखत नाहीस रे मला. दोन दिवसात असा गायब होईल की सात जन्मात सापडणार नाही मी तुला. पण प्रॉब्लेम आहे की मी इतक्या दिवस केलेल्या मेहनतीचा. अर्णव राजशिर्के अचानक उपटलास आणि मी केलेली सगळी मेहनत वाया घालवलीस. राकेश म्हणतो प्रेक्षकांनो की मी आता नव्याने पुन्हा सुरुवात करणार नाहीयेस, मी परत येईन तेव्हा इतका मोठा बॉम्ब फोडेन की वाट लागेल तुझी कायमचीच, फुल अँड फायनल. प्रेक्षकांनो आता अर्णवच्या आणि ईश्वरीच्या लाईफमध्ये काय काय ट्रबल येणार आहेत या राकेशमुळे देवच जाणेत बरं का प्रेक्षकांनो. हा राकेश म्हणतो की तयार राहा युद्धाला. इकडे प्रेक्षकांनो अर्णव आणि ईश्वरीची आता मज्जा येते हा प्रेक्षकांनो. आता ह्या अर्णवने थोडंसं त्याचं कपाट रिकामं केलेलं असतं आणि ईश्वरी मात्र तिच्या साड्या त्या कपाटामध्ये ठेवत असते, पण बहुतेक तिला त्या साड्या तिथे ठेवताच येत नाही आणि ती काय अर्णवची मदत मागतच नाहीत हं. आणि अर्णव तिच्याकडे बघतो, कपाटाके कपाटाकडे बघतो, तिच्याकडे बघतो आणि कपाटाकडे बघतो हं प्रेक्षकांनो. आणि ईश्वरी त्या साड्या कपाटात वरच्या कप्प्यात ठेवत असते आणि ती इतकी कोंबून कोंबून ठेवते ना की तिला स्वतःला सुद्धा संताप होतोय आणि अर्णवही तिच्याकडे बघतो आहे आणि तो म्हणतो ही अशी का वागते आहेस. आणि ईश्वरी मनातल्या मनात म्हणते की मोठ्या मनाचा कप्पा दिलाय भडकूचंदने. इकडे अर्णव म्हणतो की काही म्हणालीस का? ईश्वरी म्हणते नाही काही नाही, कारण इकडे ईश्वरीला त्या साड्या व्यवस्थित ठेवतात ठेवताच येत नसतात प्रेक्षकांनो.
आणि अर्णव म्हणतो, you need any help? Ishwari म्हणते, झालंय आता माझं अक्का कपाट लावून. आणि ती कपाट बंद करते. आणि जेव्हा ती सुटकेस बंद करत असते तिला काहीतरी जाणवतं का वाटतं का काय असं असो बघ. आणि ती विचार करत असते की ही सुटकेस आहे ती कुठं ठेवू. आता ती इकडे जाते तिकडे बघते, तिकडे जाते तिथे बघते. अर्णव मात्र तिच्याकडे बघतच असतो. आणि ईश्वरी इकडे तिकडे बघत असते की ही सुटकेस असता वर ठेवण्यासाठी मी उभी कशावर राहू. आणि तिला तिथे असलेला तो स्टोल दिसतो आणि तिथे स्टोल घेते आणि त्याच्यावर उभी मात्र राहते. अर्णव मात्र आता डोक्याला हात लावून बसतो हं प्रेक्षकांनो. आणि ईश्वरी तर उभी राहतेच, पण तिच्या लक्षात येतं की आता बॅग कशी घ्यायची. तेवढ्यात अर्णव म्हणतो, येईल येईल बॅग आपोआप येईल तुझ्या हातात. ईश्वरी म्हणते, हो मला माहिती आहे. आणि ईश्वरी खाली उतरते बिचारी आणि ती बॅग घेऊन परत वरती चढण्याचा प्रयत्न करते. आणि ती बॅग पड आणि ती बॅग ठेवत असताना तिचा पाय मागे पुढे होतो. अर्णवला आता तिची काळजी वाटते अ की ती पडते का काय. आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर. ईश्वरी म्हणते, मला गरज नाही आहे तुमची. आणि ती बॅग काय तिला ठेवता येत नाही प्रेक्षकांनो. पण इकडे मात्र अर्णवला हसायला पण येतं आणि नंतर जेव्हा तिचा पाय थोडा कडेला येतो तर त्याला काळजीही वाटते. आणि ईश्वरी ओरडते आणि तिला वाटतं की आपण पडणार आहे. तेवढ्यात अर्णव तिला पकडतो प्रेक्षकांनो. आणि ह्या मालिकेचं तिथे टायटल सॉन्ग लागतं बरं का प्रेक्षकांनो. त्या दोघां त्याने तिला गोदीमध्ये पकडलेलं असतं आणि ते सॉन्ग लागतं, तू ही रे माझा मितवा. मग काय प्रेक्षकांनो, ईश्वरी अर्णवच्या प्रेमात पडेल का? कारण आपल्याला तर माहीतच आहे की अर्णव हा ईश्वरीवर प्रेम करतो. पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे ईश्वरी अर्णवच्या प्रेमात पडेल का? आता हे आपल्याला उत्तर आपल्याला नंतरच्या एपिसोडमध्ये मिळेल का? कारण आत्ताच ही सिरियल इथेच संपलेली आहेत, म्हणजे एपिसोड. आणि प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचे सीन आणि एपिसोड कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हो, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इकडे त्यांनी प्रोमो दाखवलेला आहे. तर प्रेक्षकांनो, अर्णवने ईश्वरीला गोद तिच्या त्याच्या गोदीमध्ये उचललेलं असतं प्रेक्षकांनो. तर ईश्वरी म्हणते ईश्वरी म्हणते जबरदस्तीने लग्न करून माझ्या जिंदगीशी खेळलात ते काही कमी होतं का? आता रोज आणखीन नवीन कुठली तकलीफ देता येईल याचाच विचार करत असतात ना? मला हे असं उचलून घेण्याचा हक्क आहे असं वाटलंच कसं तुम्हाला? ईश्वरी म्हणते सोडा मला. अर्णव म्हणतो सोडू? ईश्वरी म्हणते लगेच. अर अर्णव बिचारा तिला सोडून देतो, बिचारी खाली पडून जाते प्रेक्षकांनो. आणि ती ओरडते ऐ ग.
अर्णव म्हणतो की रूम शेअर करायची सवय नाही येत मला, पण घेईल करून. अर्णव म्हणतो तू सुद्धा करून घे. ईश्वरी म्हणते नाही करणार. नाही केली तर? अर्णव म्हणतो रिकाम्या जागा तर भरावा लागणार असेलच, तो कपाटाचा कप्पा असो किंवा मनाचा.
स्पेस जागा भर किंवा शेअर कर, असं बोलून अर्णव ईश्वरीला तो कपाट रिकामं करून देतो. आणि प्रेक्षकांनो, प्रोमो कसा वाटला तुम्हाला? आता इथून पुढे सिरियलमध्ये खूप खूप आणि खूप मज्जा येणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला एपिसोड आवडत असेल किंवा मालिका आवडत असेल तर बघायला विसरू नका. तू ही रे माझा मितवा. आणि उद्या ह्याच वेळेस आपण ह्या मालिकेचे रिव्ह्यू देणार आहोत. तर प्रेक्षकांनो, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि बाय बाय.